श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण आज सर्वांनी केलेले असून ते निर्विघ्नपणे पार पडत आहे व त्याची सांगता व आपल्या मनातील संकल्प आज सोडवण्यासाठी श्री दत्त जयंतीचा उत्सव आपण साजरा करणार आहोत. नमस्कार. आज आपण साजरा करत श्री दत्त जयंती हा पावन दिवस त्या श्री गुरुदत्तांच्या चरणी अर्पण करूया. दत्तगुरु हे त्रिमूर्तीचे स्वरूप आहे. त्यांच्या चेहऱ्यामधून ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे स्वरूप आहे. त्यांच्या अद्वितीय स्वरूपामुळे ते सर्व देवतांचे प्रतीक मानले जातात. दत्तगुरूंच्या जीवनात अनेक प्रकारचे चमत्कार घडले. त्यांच्या चमत्कारामुळे त्यांची भक्ती अधिकच प्रखर होत आहे. त्यातील काही प्रमुख चमत्कारांचा उल्लेख आपण करणार आहोत. पहिला चमत्कार, पांडुरंगाचे दर्शन. एकदा एका भक्ताला पांडुरंगाचे दर्शन घ्यायचे होते, पण त्याला ती संधी मिळत नव्हती. श्री दत्तगुरूंच्या कृपेने त्या भक्ताला पांडुरंगाचे दर्शन घडून आणले. दुसरा चमत्कार, नागनाथ बाबांचा पुनर्जन्म. नागनाथ बाबा हे दत्तगुरूंचे प्रसिद्ध शिष्य होते. त्यांच्या मृत्यूनंतर पुन्हा जन्म घेतले आणि त्यांच्या पुनर्जन्मातील स्मृती त्यांच्या जिवंत होत्या. तिसरा चमत्कार, रोग्यांचे आरोग्य. श्री दत्तगुरूंच्या स्पर्शाने अनेक रोग्यांना आरोग्य प्राप्त झाले होते. त्यांच्या कृपेने असाध्य रोगही बरे झालेले आहेत. चौथा चमत्कार, अन्नधान्याची प्राप्ती. दुष्काळाच्या काळातही श्री दत्त गुरूंच्या कृपेने सर्वांना अन्नधान्यही मिळाले आणि अनेक लोकांचे जीवनसुद्धा वाचवले आहे. दत्तगुरूंच्या शिकवणी खूपच सा सरळ, साधे आणि सोपे आहेत. त्यांनी शिकवले की गुरु हाच परमेश्वर आहे. आपल्या जीवनात गुरु शोधणे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने जीवन जगणे हेच सर्व सुख आहे. गुरुभक्ती ही सर्वोत्तम भक्ती मानली जाते. गुरूंच्या मार्गदर्शनाने परमतत्वापर्यंत आपण पोहोचू शकतो. त्यांच्या शिकवणी सर्व धर्मांसाठी उपयुक्त आहेत. संतोष हे खरे धन आहे. आपल्याकडे असलेल्या गोष्टींवर ते समाधान आपण मानून सुखी होऊ शकतो. कर्म करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, परंतु त्याची अपेक्षा न करता, फळाची अपेक्षा न करता कर्म करणे हे अधिक महत्त्वाचे असते. कर्मणे वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूमा ते सांगो स्तव कर्मणी. आपण कुठलीही अपेक्षा न ठेवता कर्म करत राहणे. ह्या व्हिडिओमधून मला एवढंच सांगायचं आहे की आप श्री दत्तगुरूंच्या कृपेने आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती मिळू दे. या पावन दिवशी आपण सर्वांनीच श्री दत्तगुरूंच्या शिकवणीच्या पालन करण्याचे संकल्प करूया. श्री गुरुदत्त यांच्या कृपा आशीर्वादाने आध्यात्मिक प्रवासाचा मार्ग सोपा हो ही स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या घरातील वातावरण शांत होऊन सकारात्मक ऊर्जा देणारे असून मन समाधानी झालेले आहे त्या या गुरुचरित्र पारायणामुळेच. श्री दत्त जयंतीचा सुखकर आणि मंगलमय दिन आपणा सर्वांना सुखकर व समाधानी येवो. आणि जी काही आपण सात ते आठ दिवसात स्वामींच्या कार्यसेवेतून जी सेवा स्वामींनी आपल्या हातून करून घेतली आहे त्या स्वामींना त्रिवार वंदन. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.